Hello friends, welcome to my channel Let's Cook with Shital. आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आपल्या घरातल्याच साहित्यात पटकन तयार होणारं मस्त थंडगार रिफ्रेशिंग एनर्जी ड्रिंक दुधाचं सरबत. चला तर मग पटकन आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कढईचा वापर करते. घरातलं कोणतंही एखादं पसरट जाड भांडं घ्यायचं आहे. यामध्ये अर्धी वाटी साखर टाकायची आहे. गोड आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. याला थोडंसं मी पसरवून घेते कारण आपल्याला याला चमचा लगेचच लावायचा नाही आहे. हे बघा, ही अशी साखर विरघळत आली की याला सतत ढवळत राहायचं आहे आणि याचं कॅरमल बनवून घ्यायचं आहे. कॅरमल बनवताना पाण्याचा वापर करायचा नाही आहे आपल्याला. 1 लिटर दुधाचं सरबत आपण इथे बनवतोय, तर त्यासाठी एवढी साखर ही पुरेशी आहे. कॅरमल मध्यम आचेवरच बनवायचं आहे आणि जास्त डार्क कलर याचा आपल्याला होऊ द्यायचा नाही आहे. हे असंच गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे. तर आपलं कॅरमल इथे तयार झालेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी ओतून याला मिक्स करायचं आहे. हे करताना थोडंसं जपून करायचं आहे कारण याच्या वाफेने चटका बसत असतो, तर थोडंसं लांबून करा. यामध्ये अर्धा ग्लास पाणी ओतून कॅरमल विरघळेपर्यंत याला ढवळून घ्यायचं आहे. कॅरमल सिरप तयार झालं की यामध्ये 1 लिटर दूध ओतायचं आहे. हे मी आधीच गरम करून ठेवलं होतं. शक्यतो कच्चं दूध वापरायचं नाही, दूध फाटण्याची शक्यता असते. इथे तुम्ही कोणतंही दूध वापरू शकता, अगदी पाकिटातलं नॉर्मल दूधसुद्धा वापरू शकता. दुधाला उकळी येऊ द्यायची आहे. यामध्ये हा चमचा असाच मी ठेवणार आहे. चमचा दुधामध्ये ठेवला की दूध उतू जात नाही. आपलं दूध उकळतंय तोपर्यंत 1 चमचा सब्जाच्या बिया घेतलेल्या आहेत मी, या पूर्णपणे ऑप्शनल आहेत. यामध्ये थोडंसं पाणी ओतून दूध उकळेपर्यंत याला भिजत ठेवायचं आहे आपल्याला. दुधाला दाटसरपणा येण्यासाठी इथे मी 1 चमचा व्हॅनिला कस्टर्ड पावडर घेते. यामध्ये थोडंसं दूध घालायचं आहे, थंड दूध घालायचं आहे आणि याची एक पातळ स्लरी बनवून घ्यायची आहे. कस्टर्ड पावडर कोणत्याही फ्लेवरची तुम्ही वापरू शकता. कस्टर्ड पावडर नसेल तर त्याऐवजी कॉर्नफ्लॉवर किंवा अरारोटसुद्धा तुम्ही वापरू शकता. दूध आपलं उकळतंय, याला आधीच गरम करून ठेवलं होतं म्हणून फारसा वेळ लागत नाही. आता यामध्ये कस्टर्ड पावडरची जी आपण स्लरी बनवली होती ती दुधाला सतत ढवळत हळूहळू ओतायची आहे. याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत आपल्याला. कस्टर्ड पावडर टाकल्यावर दुधाला 1 मिनिटभरच सतत ढवळत उकळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅस बंद करून द्यायचा आहे. गॅस बंद केल्यावर दुधाला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. दूध थंड होत असताना अधूनमधून याला ढवळायचं आहे, यावर आपल्याला साय येऊ द्यायची नाही आहे.
दूध आपलं पूर्णपणे थंड झालेलं आहे. याला एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवायला सोयीस्कर होईल. sabjaसुद्धा छान भिजलेला आहे, तो सुद्धा यामध्ये टाकून घेऊयात. थोडेसे बदामाचे काप टाकते, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. ड्रायफ्रूट्स आवडीनुसार कोणतेही तुम्ही टाकू शकता. त्याचबरोबर थोडासा बर्फ टाकते. वेळ असेल तर हे सरबत तुम्ही फ्रीजमध्येच ठेवू शकता. तर मस्त थंडगार रिफ्रेशिंग आपलं दुधाचं सरबत तयार झालेलं आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. Thank you.